दीपल्यान गावावरून आंबे पाठवल्यान, सगळे झोपले. आता दोन पेटी असत. आता एक पेटी लपून ठेवू होई, सांगा एकच पेटी पाठवल्या. मस्त की चांगले चांगले आंबे एका पेटीत ठेवते आणि लपून ठेवते. आता माका गावाचे ना, मी कसं रविवारचं मुंबईत जातो. वास तर पण यार भारी येता आंबे एकदम. बोलायचा लागतो म्हणून झोपले होतो, उठानी येते भीती. बाय कसले आंबे. पण दीपल्या भारी हा, एकच नंबर. आणि दोन्ही पेटी भारीच होता. आम्ही काय कंपनीत जातलो, खाल्यान बिल्यान तरी. दीपल्यान आंबे किती पाठवले? एकच पेटी. एक पेटी ना, एक पेटी लपून ठेवायची. आमका माहित होत किती पाठवले, हेंका थोडी माहित होत. किती पाठवले? एक पेटी.